आज आपण पाहणार आहोत मनाला शांत ठेवण्यासाठी या पन्नास गोष्टी. रोज सकाळी लवकर उठा. दिवसाची सुरुवात दहा मिनिटे ध्यान करून करा. गरज नसताना मोबाईलला हात लावू नका. आठवड्यातून एक दिवस सोशल मीडियापासून ब्रेक घ्या. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान पंधरा मिनिटे चालत जा. चांगली पुस्तकं वाचा. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. तुमच्या आवडत्या गाण्याची प्लेलिस्ट तयार करा. प्रत्येक गोष्टीत परफेक्ट होण्याचा हट्ट सोडा. तुमच्या आवडत्या हॉटेलमध्ये जेवायला जा. दिवसातून एकदा कोणाला तरी मनापासून मदत करा. दररोजच्या दिनक्रमामध्ये काहीतरी नवीन जोडा. भूतकाळाचा विचार थांबवा. स्वतःला माफ करा आणि पुढे जा. डोळे बंद करून शांत बसून स्वतःशी संवाद साधा. मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना सकारात्मक वळण द्या. आपल्या भावना व्यक्त करायला शिका. रात्री झोपायच्या आधी कृतज्ञता व्यक्त करा. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. जंक फूड कमी खा आणि पोषक आहार घ्या. कोणालाही दोष देणे थांबवा. दिवसातून एक तास तंत्रज्ञानापासून लांब राहा. अतिपरिचयामुळे लोकांपासून लांब राहा. वेळेवर झोपायची सवय लावा. तुमच्या घराला नीटनेटके ठेवा. थोडा वेळ मुलांसोबत खेळा. फालतू गॉसिप टाळा. तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी वेळ काढा. खूप कठीण लक्ष्य साध्य करण्याऐवजी छोट्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. दररोज एक गोष्ट स्वच्छ ठेवा. नकारात्मक वृत्तपत्र वाचणं थांबवा. स्वतःच्या यशाच्या छोट्या स्वरूपात सेलिब्रेशन करा. स्वतःच्या कामाचा सन्मान करा. येणाऱ्या विचारांना लिहून ठेवा. यशस्वी व्यक्तीच्या सवयीचा अभ्यास करा. जेव्हा शक्य असेल तेव्हा शांत राहा. अनावश्यक वादामध्ये सहभागी होऊ नका. काहीतरी नवीन कौशल्य शिका. दिवसाच्या सुरुवातीला तुमचे ध्येय निश्चित करा. जुन्या आठवणींना आधार बनवून नवीन स्वप्ने बघा. एखाद्या लहान मुलासारखं साध्या साध्या गोष्टीचा आनंद घ्या. मनात येणाऱ्या कल्पना लगेच आत्मसात आणा. स्वतःला वेळ द्या आणि स्वतःचा आनंद ओळखा. वेळेचा आदर करा. आयुष्याला एका नवीन दृष्टिकोनातून बघण्याचा प्रयत्न करा. फुकटची भीती डोक्यात बाळगू नका. लोक काय विचार करतील हा विचार करणं थांबवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.